खरेदी विक्री सोसायटी निवडणुकीत भाजपला झटका, जवाहर पॅनलचे दोन उमेदवार बिनविरोध विजयी. आमदार कुणाल पाटील यांच्या नेतृत्वात विजयाची घोडदौड. याबाबत वृत्त असे की धुळे सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटी लिमिटेड धुळेच्या पंचवार्षिक निवडणुकीत धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली पॅनलचे आज माघारीच्या शेवटच्या दिवसापासूनच विजयाची घोडदौड सुरू झाली असून त्यात जवाहर शेतकरी विकास पॅनलचे पोपट साधू शिंदे आणि अरविंद भालचंद्र शिरसाट हे दोन उमेदवार संचालक म्हणून बिनविरोध निवडून आले आहेत. त्यामुळे भाजपा प्रणित पॅनलला सुरु-, सुरुवातीलाच चांगलाच झटका बसला असून धुळे सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटी लिमिटेडच्या धुळेच्या संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक होत असून दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी आज गुरुवारी दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी माघारीची अंतिम मुदत होती. विरोधी भाजपा प्रणित पॅनलला दोन जागां जागांवर उमेदवारच मिळाला नाही. त्यामुळे आमदार कुणाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली जवाहर शेतकरी विकास पॅनलचे दोन उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. त्यात भटक्या विमुक्त मागास प्रवर्गातून श्री पोपट साधू शिंदे राहणार उडाणे आणि अनुसूचित जाती जमाती मतदारसंघातून श्री अरविंद भालचंद्र शिरसाट राहणार धनूर हे बिनविरोध विजयी झाले आहेत. माघारीच्या दिवशीच आमदार कुणाल पाटील यांच्या नेतृत्वात पॅनलच्या माध्यमातून दोन उमेदवार बिनविरोध विजयी झाल्याने भाजपला पुन्हा एकदा चांगला दणका बसला आहे. आमदार कुणाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली जवाहर शेतकरी विकास पॅनलकडून उर्वरित पंधरा जागांसाठी संभाजी सिद्धूजी गवडी राहणार लडिंग, इंद्रसिंग नथुसिंग गिरासे राहणार रामी, रोहिदास विठ्ठल पाटील राहणार आमदड, विलास वसंतराव चौधरी राहणार फागणे, रमेश दत्तात्रय नांद्रे मोहाडी, प्र डांगरे कैलास हिम्मतराव पाटील राहणार वरखेडी, बटू गोरख पाटील राहणार कापडणे, चुडामन साधू मराठे राहणार वेल्हाणे, बापू नारायण खैरनार राहणार मोराणे, प्र लडिंग दिनकर दौलत पाटील राहणार वडजाई, सुनील यादवराव पाटील राहणार सैताडे, लहू काशीनाथ पाटील राहणार तरवाडे, सुशीला भगवान चौधरी राहणार वलवाडी, अनिता योगेश पाटील राहणार अंचाडे, पंढरीनाथ बुधा पाटील राहणार मुकटी हे निवडणूक रिंगणात असून उर्वरित जागांसाठी दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार असून माघारी अंती आमदार कुणाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली पॅनलने विजयाची घोडदौड सुरू केल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे. बिनविरोध निवडून आलेल्या नवनिर्वाचित संचालकांचे माजी मंत्री दाजीसाहेब रोहिदास पाटील, आमदार कुणाल पाटील यांनी अभिनंदन केले आहे. तर शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणार असल्याचे यावेळेस आमदार कुणाल बाबा पाटील यांनी सांगितले.
तर धुळे सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटी लिमिटेडच्या माध्यमातून निवडणुकीत जवाहर शेतकरी विकास पॅनलने सक्षम उमेदवार दिले आहेत, त्यामुळे आमचे सर्व उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास आमदार कुणाल पाटील यांनी व्यक्त केला. त्यांनी पुढे सांगितले की खरेदी विक्री सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी उत्कृष्ट काम सुरू असून काँग्रेस आणि महाविकास आघाडीकडून शेतकऱ्यांचे मूलभूत प्रश्न सोडवून त्यांना न्याय मिळवून देण्याचे काम आम्ही करीत आहोत. यापुढे खरेदी विक्रीच्या संस्थेच्या माध्यमातून चांगले काम करून शेतकऱ्यांसाठी कल्याणकारी निर्णय घेण्यासाठी प्रयत्न केले जातील असे देखील आमदार कुणाल पाटील यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले. दादा मागे या थोडंसं.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एकच बाबा, बाबा, बाबा साहेबांचा, बाबा साहेबांचा.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कुणाल बाबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काँग्रेस पक्षाचा
एकच बाबा, एकच बाबा, बाबा साहेब तुम आगे बढ़ो.
धुळे तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक चालू आहे आणि आज निवडणुकीच्या माघारीचा शेवटचा दिवस होता आणि या निवडणुकीमध्ये जवाहर गटाने जवाहर विकास पॅनलच्या माध्यमातून एक सक्षम असं पॅनल त्या ठिकाणी दिलेलं आहे. आनंदाची गोष्ट अशी आहे की आमच्या जवाहर विकास पॅनलच्या दोन जागा ह्या ऑलरेडी बिनविरोध झालेल्या आहेत, म्हणजे खूप चांगली सुरुवात ह्या निवडणुकीची आमच्या दृष्टीने होऊन चुकलेली आहे. एक पोपट तात्या शिंदे हे भटक्या विमुक्त जातीमधून आणि आमचे श्री शिरसाट हे एस सी प्रवर्गामधून त्या ठिकाणी बिनविरोध झालेले आहेत आणि उरलेला सुद्धा पॅनल हे अत्यंत सक्षमपणे त्या ठिकाणी दिलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून खरेदी विक्री संघ ही शेतकऱ्यांकरता काम करणारी संस्था खूप चांगल्या वेळी सुद्धा या निवडणुकीमध्ये जवाहर गटाचे सर्वच्या सर्व उमेदवार हे फार मोठ्या संख्येने फरकाने त्या ठिकाणी विजयी होणार आहेत याचा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे येणाऱ्या सात तारखेला माझी विनंती असेल सर्वच मतदार बंधू आणि भगिनींना की आपण आपलं बहुमूल्य मत हे जवाहर विकास पॅनलच्या सर्व सदस्यांना त्या ठिकाणी उमेदवारांना त्या ठिकाणी आपण देऊन आपला आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे उभा करावा अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. या संपूर्ण तालुक्यामध्ये जवाहरच्या माध्यमातून असेल, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून असेल, महाविकास आघाडीच्या माध्यमातून असेल, हे खूप चांगलं वातावरण शेतकऱ्यांकरता निर्माण करण्याचं काम आम्ही करतोय. शेतकऱ्याच्या सर्वसामान्य विषयापर्यंत जाऊन त्या ठिकाणी शेतकऱ्याला न्याय द्यायचं काम आम्ही करतोय आणि या संस्थेच्या माध्यमातून हे काम अजून जास्त चांगल्या प्रकारे आम्हाला करता येईल अशा प्रकारचा विश्वास आम्हाला या ठिकाणी वाटतो. पुन्हा एकदा निवडलेल्या या दोघंही उमेदवारांचं खूप खूप मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो. धन्यवाद.